नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल.
अहिल्यानगर संगमनेर विश्व हिंदू परिषद बजरंग दल संगमनेर दहीहंडी उत्सव प्रथम वर्ष. बजरंग दल यावर्षी घेऊन येत आहे प्रथम वर्ष दहीहंडी उत्सव सोहळा. यामध्ये संगमनेरमधील बालकलाकार आणि दहीहंडी कलाकार यांनी मोठ्या संख्येने सहभाग करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यामध्ये विशेष म्हणजे शंखनाद ढोल पथक यांनी सलामी देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यकर्त्यांचा हा सगळा मोठा समूह बघून विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांनी सर्व हिंदू एकत्रित येण्यासाठी आणि दैवत दहीहंडी उत्सव मोठ्या प्रमाणात सादर व्हावा यासाठी हा मोठा दहीहंडी कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये अहिल्यानगरमध्ये संगमनेरचे नाव मोठ्या प्रमाणात बजरंग दल या नावाने प्रसिद्धीस आलेले आहे. प्रसिद्धीचे कारण एकमेव हिंदू पूर्ण एकत्रित येऊन विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जात आहे.
हरे कृष्णा हरे कान्हा मनरंजन मोहना. हरे कृष्णा हरे कान्हा मनरंजन मोहना. हरे कृष्णा कान्हा मनरंजन.
आलेले सर्व बजरंग दल यांच्यातर्फे सहर्ष स्वागत आहे.